नमस्कार. तुम्ही विचार करत असाल मी इतका आनंदी का आहे? कारण Gromor Nano DAP घेऊन आलाय धमाकेदार लकी ड्रॉ योजना, ज्यात तुम्ही जिंकू शकता आकर्षक बक्षीस. फक्त इतकंच करायचं आहे, आपल्या जवळच्या विक्रेता केंद्रावर भेट द्या. तेथील काउंटरवर असलेला QR code scan करा. थेट नोंदणी फॉर्म उघडेल. संपूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, खरेदी केलेल्या Gromor Nano DAP बाटल्यांची संख्या आणि रिटेलर कोड भरून फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट केल्यावर लगेच thank you message येईल. वेल घ्यायला विसरू नका. आणि ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही त्यांनी 7065282100 वर कॉल करावा. भाषा निवडा, खरेदी केलेल्या बाटल्यांची संख्या आणि रिटेलर कोड भरा. जितक्या वेळा तुम्ही Gromor Nano DAP खरेदी कराल तितक्या वेळा सहभाग घेण्याची संधी मिळेल आणि तुम्ही जिंकू शकता अप्रतिम बक्षीस. मग आजच Gromor Nano DAP lucky draw मध्ये सहभाग घ्या आणि विजेता बना.